मारायला काय
जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
जुन्नर तालुक्यामध्ये पवार साहेब काय कोणते नंबर देतील त्यांची हवा आहेच.
पवार साहेबांनी कोणाला, शेरकरांना द्यावं, बेनकेंना, सोनवण्यांना?
नाही, ते नाही सांगू शकत कोण नाही.
पवार साहेब देतील ते.
हं. पवार साहेब देतील.
विद्यमान आमदारांच्या कामावर खुश का ना खुश?
नाही, खुश आहे, परंतु ते सोडून गेल्यामुळे जरा थोडंसं नाराज आहे. कारण पवार बाकी नाही.
दादा, तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार तालुक्याला?
ते ते- त्यांच्यासारखंच मत आहे आमचं.
नाही, त्यांचं मग आम्हाला ऐकून आलं काय म्हणले ते?
आम्ही नाही, आम्ही सध्या बाहेरच नसतो, त्यामुळे आम्हाला सांगताच यायचं नाही.
नाही नाही, तुम्ही बोला, माझ्या याच्यावर नका.
बाहेर नसतो म्हणजे.
आता माझा संदर्भ मी सांगितलं.
जास्त संपर्कात नाही लोकांच्या.
जर आपण जर गाडीवाल्यांना विचारू, जोपर्यंत ट्रॅक्टर निघत नाही तोपर्यंत गप्पा मारू.
नाही
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
बरोबर आहे. पवार साहेब देतील ते.
अच्छा, पवार साहेब देतील ते. आता शेरकर, सोनवणे, बेनके, आशाताई बुचके,
ते जे देतील ते.
कामं केले तर होतीलच ना. जे कामं करतात त्याच्या मागे राहणार.
कोण उजवं वाटतं? उजवं कोण वाटतं?
जो काय म्हणजे आपले पहिले आता राष्ट्रवादीचे आमदार होते अतुल बेनके, त्यांची कामं भरपूर आहेत आता तसं बघितलं तर. हा, पण अं, पुढच्या विषयी
मग आता शरद सोनवणे, अतुल बेनके शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात आहेत, सत्यशील शेरकर सुद्धा संपर्कात आहेत.
हम्म. हा हा
काय पवार साहेबांनी कोणाला पक्षात घेऊन उमेदवारी द्यावी?
अतुल बेनकेंना द्यावी.
बेनकेंना पक्षात घेऊन उमेदवारी द्यावी.
पक्षात घेऊन, हा पक्षात घेऊन चालेल.
शरद पवारांना आहे ना, शरद पवारमध्ये आशाताई बेनके आली, सॉरी आशाताई आली किंवा अतुल बेनके आले किंवा आपले शरद दादा जरी आले, तिघातून कोणी येऊ द्या, निवडून येणार शंभर टक्के. पण शव शरद पवारांच्या बाजूने.
नाही, शरद पवारांनी अतुल बेनकेंना घ्यावं, शरद सोनवणेंना घ्यावं की सत्यशीलला घ्यावं?
आमचं म्हणणं कोणाला घेतलं तर का तो त्यांच्या पातळीवरचा विषय.
कामाची तिन्ही कामाची माणसं आहेत, तिन्हीला वेग आहे.
उमेदवार सगळेच चांगले आहेत.
कोण कोण कामाचे?
कामाची माणसं अतुल बेनके, आशाताई बुचके आणि शरददादा सोनवणे ही फास्ट आहेत. तिन्हींचा माइंड पण फास्ट आहे, काम करायची क्रिया पण फास्ट आहे, सगळं फास्ट आहे. परंतु आता नंबर कोणाचा लागेल या तिघांमध्ये?
सत्यशील दादा शेरकर,
हे तिघं जर बायचान्स जर शरद सॉरी आपल्या पवार साहेबांकडं आले तर एकशे एक टक्का निवडून येईल. पण जर ते हं.
सत्यशील शेरकर त्यांचं काय, शेरकरांचं काय?
सरकारांचं काय नाही, ते नवीन चेहरा आहे. आता मग जे ते जर तिघं जण जर नाही आले तर मग श शेवटी पर्याय नाही, मग शेरकरच.
मोहित ढमाले, अंकुश आमले,
मोहित ढमाले आम आमच्या इकडे संपर्कात नाही.
या पट्ट्यात संपर्कातच नाही.
मोहीन मोहित ढमाले आहेत ना, शरद लेंडे साहेब आहेत ढमा स- संपर्कात, परंतु तर काय
शरद लेंडे, माऊली खंडागळे,
खंडागळे
माऊली खंडागळे पण आहे संपर्कात. पण शेवटी काय नाही, पर्याय नाही सांगू शकत एवढ्या उमेदवारामध्ये.
काय ऑप्शन कोणाला, पर्याय कोणाला,
शेवटी पक्ष.
पर्याय एकच, शरद प शरद पवार पर्याय एकच.
कोणाची बारी लागेल?
तो
शरद पवार हा एकच पर्याय.
तो देतील तो उमेदवार, मग तो कोणी असो.
तर आपण जरा युवकांना काय वाटतं विचारू. का मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं,
युवकांना तरुण तरुण नेतृत्वच पाहिजे ना युवकांसाठी. काय
कोण पाहिजे मग, बेनके, सोनवणे, शेरकर?
शेरकर म्हटले तरी चांगले आहेत आणि तसं अतुलदादाही चांगले आहेत, त्यांची कामं झालेली आहेत. शेरकर पण युवा नेतृत्व आहे तसं बघितलं.
जरा आपण बाबांकडे जाऊ. बाबा, काय तुम्हाला वाटतं, कोण आमदार पाहिजे तालुक्याला?
आपल्याला नाही सांगता येत बाबा.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही याच गावचे, खानगावचे, पण हे राजकारण विषय.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अं, अतुल बेनके.
त्यांचं पाच वर्षाचं काम कसं आहे?
काम चांगलंच आहे ना.
चांगलं आहे.
हम्म.
जरा ह्या मंडळींशी गप्पा मारू. हे मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, तालुक्याचे आमदार कोण पाहिजे?
कोवाडला वा कोवाडला नाडा.
एवढ्या लांबचा रोड आहे तो स्वच्छता.
हो, काय तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
हा,
आमदार कोण पाहिजे?
शरद पवार देतील ते.
शरद पवार देतील ते. शरद पवारांनी उमेदवारी कोणाला द्यावी?
देतील आता त्यांच्या मनाला वाटेल त्यांनी.
शेरकर, सोनवणे की बे- बेनके?
नाही नाही, हे आम्हाला तिन्ही नकोय.
तिन्ही नकोय. शेरकरही नको, बेनके नको, सोनवणे नको, आशाताई बुचके?
कोणी नको, शरद पवार जे देतील ते.
अहो शरद पवार तुम्ही म्हणता तिघही नको ना, मग आता कोण पर्याय सांगा ना.
हा, मग शरद पवार जे उमेदवार देतील ते देतील ना,
शरद पवारांनी कोणाला संधी द्यावी?
देतील त्यांचे इच्छुक.
ज्येष्ठ कार्यकर्त्यांकडून घ्या जरा हे.
हो, काय जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
अतुल बेनके.
अतुल बेनके. हे म्हणतात अतुल बेनके नको.
त्यांना नको असेल ना.
दादा तुम्हाला काय वाटतं, तालुक्याला कोण आमदार पाहिजे?
सत्यशील दादा शेरकर
सत्यशील दादा शेरकर
आणि पवार गटाचा उद्धव ठाकरे आणि पवार साहेब जो माणूस देतील जुन्नर तालुक्याला
पवार गटाचा.
मुद्द्याचं मेन ते बोलायचं बरं का.
आत
तो माणूस या तालुक्यातून निवडून येईल शंभर टक्के.
शरद पवारांच्या संपर्कात आमदार अतुल बेनके आहेत, माजी आमदार सोनवणे आहेत, सत्यशील शेरकर पण आहेत.
हा हा हा
हे तिघापैकी पवार साहेबांनी कोणाला चॉईस करावं?
ते आता शे श्रेष्ठी ठरवते.
एक अंदाज तुम्हाला काय वाटतो, कोणाला पर्याय कोण आहे?
आपल्या या भागातून सत्यशील दादा शेरकरला चॉईस करा.
त्यांचा पक्ष काँग्रेस आहे.
बिगर अभ्यासाचं बोलू नको.
ते
काँग्रेस पक्षात ते राष्ट्रवादी काँग्रेस वेगळं, पवार गट वेगळा आणि आत- यांचा गट वेगळा, असा विषय आहे तो.
नाही, सत्यशील शेरकरांना शरद पवारांच्या पक्षात घेऊन उमेदवार उमेदवारी द्यावी,
पक्ष प्रवेश झाला तर द्यावी,
मग पक्षप्रवेश करावा का?
उमेदवारी पाहिजे असेल तर का केला पाहिजे. सत्यशीलला जर उमेदवारी पाहिजे असेल तर त्यांनी पक्षप्रवेश केला पाहिजे,
सत्यशील शेरकरांना विजय सोपा कुठे, काँग्रेसमध्ये राहून की पवारांच्या पक्षात जाऊन?
पवाराच्या पक्षात जाऊन.
दादा तुम्हाला काय वाटतं, शेरकरांना शरद पवारांच्या पक्षात घ्यावं की अतुल बेनकेंना घ्यावं?
नाही, मला वाटतं अं, कर्तव्य म्हणजे आतापर्यंत केलेलं वल्लभ शेठ पासूनच्या कार्याचा जर हे घेतला तर अतुल बेनकेंना घेतलं पाहिजे पवार साहेबांनी. पण आता पवार साहेब घ्यायला तयार आहेत, पण ते पाठीमागचे कार्यकर्ते त्यांना नाकारतात, अशी परिस्थिती सध्या तरी दिसती.
नाही, पण सामान्य कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र केली पाहिजे.
हो, एकत्र तर झालीच पाहिजे. अजितदादाचा गट आणि पवार साहेबांचा गट एक जर झाला तर हा आमच्यासारखे कार्यकर्ते वल्लभ शेठ म्हणजे साधारण पंच्याऐंशी सालापासून ज्यांना आम्ही मतदान केले त्या लोकांना खूप आनंद होईल. आणि असं जर फा फाटाफाट झाली तर आम्ही कोणाकडे जायचा असा मेन प्रश्न आहे तयार झालेला.
काय तुम्हाला काय वाटतं, बेनकेंना शरद पवारांनी पक्षात घ्यावं परत?
घेतलं पाहिजे.
नाही नाही, नाराज होईल प्रजा. एकदा गेली पळून, एकदा गेली ना गेली, संपले.
ते म्हणतात प्रजा नाराज आहे. पवार साहेबांनी अनेकांना घेतलं पक्षात परत.
नाही घेतलं कुठं कोणाला घेतलं?
अहो काय निलेश लंके
निलेश लंकेला पण ती लगेच रे मग अगोदरच आले.
लगेच कुठे आले?
हा, अगोदर आले.
लोकसभेच्या निव अहो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आले.
उठण लवकर
यांची रणधुमाळी आता एक महिन्यावर इलेक्शन आहे ना, आता कोण घेणार कोण नाही घेणार.
अहो निलेश लंके कधी आले?
यांना घेतलं ना, निलेश लंके लवकर आले.
निलेश लंके कधी आले? अहो काय सांगताय, लोकसभेच्या निवडणुकीला आले, तेव्हा लोकसभेची निवडणूक होती, आता विधानसभेची निवडणूक आहे.
मग हा मग नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु आमच्या इकडे या ग- गटामध्ये ना जुने गेले गेले संपले, आता नवीनला संधी नाही तर त्याच्या व्यतिरिक्त आशाताई बुचके जरी इकडे असले किंवा आपले ते शरददादा सोनवणे असले किंवा सत्यशील दादा कुणी असू दे हो, शरद पवारांच्या गटात पवार
पण ते कुठं पाहिजे? पण ते पवार गटात पाहिजे.
हा, पवार गटात कोणी असो, दगड असला तरी निवडून
गटात कुणी असू द्या,
आमचं एक मत आहे, जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल, भले तो दगड का असानी, पण त्याला निवडून काढायचा,
येईल. ए ए दगड असला तरी निवडून
निवडून द्यायचा का निवडून काढायचा?
निवडून
निवडून द्यायचा.
नाही द्यायचा
निवडून द्यायचा.
निवडून द्यायचा.
हा,
देवराम लांडे,
नाही ना, महाविकास आघाडीचा पाहिजे ना.
नाही, देवराम लांडे नाही चा साहेब, देवराम लांडे चालणारच नाही. का चालणार नाही? देवराम लांडेचा पक्ष एक राहिलाच नाही ना. ज्या वल्लभ शेठ बेनकेंनी त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं त्यांना, तर त्यांनी त्यांची आठवण ठेवली नाही, तर मग ते आता इतर समाजाची काय आठवण ठेवणार? काय वाटतंय तुम्हाला ते तुम्ही सांगा आम्हाला.
काय तुम्हाला काय वाटतं, देवराम लांडे देवराम लांडे पर्याय ठरू शकतात का? पर्याय
नाही.
देवराम लांडे पर्याय ठरू शकतात?
पर्याय म्हणजे पवार गटात आले तर देणार निवडून शंभर टक्के, एकशे एक टक्का.
आले तर निवडून येणार.
देवराम लांडे कुठं वाईट माणूस आहे? अहो आमच्या भागातलं आहे, चांगलं एकदम. हे रस्त्याला काय खराब बिराब झाले लगे गाडी थांबत आहे, चल लगे काय आलं, हा खड्डा काय आला, असं तसं करणार आहोत. एक नंबर माणूस आहे, त्यांच्याबद्दल काय. शरद पवार साहेबांच्या जो मागे येईल तो शंभर टक्के निवडून येणार, एकशे एक टक्का.
काय तुम्ही गप्प आहे?
नाही नाही वाणी साहेब यांची यांची मुलाखत घ्या.
ये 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 मोठे कार्यकर्ते
हा, मोठा कार्यकर्ता आहे.
नाही रामकृष्ण
मुंडक इकडे करणार असं.
रामकृष्ण हरी.
बरोबर बोला. चला,
कोण आमदार? हवा कोणाची?
आमदार पवार साहेब देतील तेच आम्ही सांगितलं मग. पवार साहेब जे देतील, पवार साहेबांनी गायकवाड विशाल जरी दिले तरी निवडून येणार.
पवार साहेब देतील तो.
नाही, आता एक आपण चर्चा वास्तव करू. तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे तिघे शरद पवारांच्या संपर्कात आहेत. पवार साहेबांनी कोणाला पक्षात घेऊन उमेदवारी द्यावी का तो विजय येईल, अशा टाइमपास चर्चा नको.
हे आता पक्ष नाही नाही पक्षाचा विषय राहणार ना.
तर दगड बिगड म्हणणं सो म्हणणं सोपं आहे.
नाही नाही पक्षाचाच विषय राहणार ना सर्व तरी.
हो, पण शरद पवारांनी या तिघांपैकी कोणाला पक्षात प्रवेश घेऊन उमेदवारी द्यावी?
पण पवार साहेब
आपण असं अच्छा काय
अतुलदादा बेनके, अतुल अतुलदादा बेनकेला द्यावा, कारण हा त्यांची कामं मावळामध्ये भरपूर राहिले.
अतुल बेनकेने द्यावी. तुमचं काय नाव?
मी संतोष चव्हाण, केळी मानकेश्वर.
तुमचं कुठलं गाव? केळी मानकेश्वर. ठीक आहे, तुमचं मत झालं. भाऊ तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला अतुल बेनके जर पवार साहेबांच्या गटातून दिलं
म्हणजे अतुल बेनकेंना पवार साहेबांच्या गटातून द्यावी, तुम्हाला भाऊ काय वाटतं?
द्या.
अतुल बेनकेच, कारण त्यांनी आता या गावासाठी मोठे शेड म्हणजे मंजूर केलेले आहे आणि याच्या मागे रस्ते वगैरे केलेले आहेत. असं आहे, अतुल बेनकेंचं काम आहे. आणि तरुण
वाणी साहेब, आमच्या गावात दोन कोटीची कामं आता अतुल शेठ बेनके यांनी दिली, त्यामुळं आम्हाला अतुल बेन आणि त्या बेनके कुटुंबाने खानगाव आहे ना फार दिवसापासून सांभाळलेली. आमच्या गावात दोन एक केटी फुटला, दोन वेळा वल्लभ शेटनी त्या केटी बा दुरुस्त करण्यासाठी मदत केली. आज आमची लोकं सुजलम सुफलम झाली, ते केवळ वल्लभ शेठ बेनके यांचे पुण्य आहे. सत्य परिस्थिती आहे.
पण आता चर्चा अशी
आता ही पोरं जे बोलतात दगड दिला तर निवडून आणू आमकं तमकं, नाही, अहो पवार साहेबांच्याच गा
अहो पवार साहेबांचं काय नाही का त्याच्यात असं आहे. अहो वल्लभ शेठच्या आजवर पवार साहेब आहे,
ए मामा तू इकडे जवळ कॅमेरा
पवार साहेबांनी
अजित पवार गटामागे जी
दे रे
आधी पवार साहेब आहे,
लोक गेले ते आम्ही निवडून देणार नाही.
जवळ.
आधी पवार साहेब,
पवार साहेबासंग जी
नाहीच आहेत ना मग.
मग असं माना गुरुला सोडायचं नाही.
लोक असतील, पवार
नाही नाही
नाही नाही
बापाला कशाला सोडायचं?
साहेबासंग जी लोक असतील त्यांना निवडून.
ऐका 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 चर्चा आपण चर्चा वास्तव करू. अतुल बेनकेंना शरद पवारांच्या पक्षामध्ये घ्यावं अनेकांची इच्छा आहे, पवार साहेबांच्या गटाची पण.
बापाला सोडायचं नाही. आमच्या मावळ पट्ट्यातला नाही का, आमच्या मावळ पट्ट्यातली हीच इच्छा आहे पवार साहेब तुम्ही आमच्या अतुल दादा बेनके साहेबांना आपल्या गटामध्ये घ्या, परत परत घ्या.
पण विद्यमान खासदारांचा विरोध दिसतोय, खासदारांचा विरोध दिसतोय, खासदारांचा
हा खासदाराचा विरोध असतो ते काय आमच्या गावामध्ये येते नाही जाती नाही, सगळे का, काम कोण करतं? अतुल दादा बेनकेच करते.
खरं आहे, बरोबर बोलतो.
काय खासदारांचा जो विरोध दिसतोय त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, खासदारांचा विरोध दिसतो तो खासदार आहेत ना, खासदार सुद्धा तसे आमच्या जवळचेच आहेत. पण विषय असा आहे का खासदारांना निवडून आणण्यामध्ये सुद्धा अ, अतुल शेठचा मागच्या वेळेला फार मोठा वाटा होता.
हा त्यांचा मोठा मोठा वाटा त्यांचा.
त्यामुळं अतुल शेठनी विरोध करण्यामध्ये आपला डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विरोध करण्यामध्ये काय तसा अर्थ नाही आहे.
नो नो नो
जो माणूस निवडून येईल त्या माणसाला संधी देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.
बेनके कोल्हे दोन मित्र एकत्र यावेत परत?
एकशे एक वेळा.
एकशे एक वेळा
अ, कोणाकोणाला वाटतं कोल्हे आणि बेनकेंनी परत एकत्र यावं?
सगळ्यांनाच.
कोल्हे आणि बेनके
हा
हा
नाही ना एकत्र नाही येऊ शकत.
का का
काय येऊ शकत नाही?
अहो लय जरी टीका केली आत अतुल बेनकेंनी आता हे मागच्या खासदार आता प्रत्यक्षात नाही एवढी मजा
काय टीका केली बेनकेंनी? काय टीका केली? काय साहेब कसे वेग नको बोलायला. काय टीका केली?
टीका केली.
काय बोलले ते?
ते म्हणाले होते खासदार अमोल कोल्हे कामाचा माणूस नाही.
मग एवढी टीका माहीत काय कुठे शिव्या दिल्या,
शिव्या नाही दिली.
नाही नाही
त्यात काय चुकलं ना?
ते बोलले की अमोलदादा कोल्हे कोल्हे हे का कामाचा माणूस नाही, परंतु त्यांच्या मार्फत नाही का यांनी सगळे मावळामध्ये कामं केलेली आहे, ती जिकडे तिकडे विकास केला.
तेवढी टीका केली त्याच्यामध्ये काय जहरी किंवा वाईट काय बोलले?
हां, त्याला काय ते बोलणारच ना असं. ते काय कधी येऊन बघितलं का?
शेवटी अगोदर दोन हजार
नाही, मग खासदारकीचा अमोल कोल्ह्यांचा राग काय यायला पाहिजे यांना?
कोणाला?
ते जे
अहो ते दोन पक्ष वेगळे होते ना, गट वेगळे झाले ना,
पक्ष वेगळे तर पक्ष वाईट नाही ना पवार साहेबांचा.
मग वाईट आहे कोण म्हणतंय?
अहो, मोडकळीस आलेला पक्ष आज परत अमोल कोल्हे यांनी या देशामध्ये सावरलाय, राज्यामध्ये सावरलाय. म्हणून अमोल कोल्हे या तालुक्यात ज्या बघा माणसाला तिकीट जाहीर करतील तो आघाडी सरकार ते तिकीट होईन.
काय तुम्हाला काय वाटते म्हणतात ते?
काय
कोल्हे साहेब उमेदवार ज्याचं नाव सांगतील त्याला आम्ही विजय करू.
कोल्ह्यांच्या हातात आहे का नाही हे नाही मला माहीत, पण पवार साहेब सांगतील ते शंभर टक्के येईल. कोल्ह्यांचं नाही आपण सांगू शकत.
आपली चर्चा अशी चालू होती की अतुल बेनके आणि कोल्हे हे दोन मित्र परत एकत्र व्हावे का? कारण दोन हजार एकोणीसला बेनके आणि कोल्हे एकत्र आल्यामुळेच ते आमदार झाले आणि हे खासदार झाले.
बरोबर.
डॉक्टर दिल्लीत आणि इंजिनियर म्हणले राज्यामध्ये.
पण ते कसं आहे आता लोकांच्या मनात ठसा उमटलाय कसला, हे पळून गेले ना गद्दार, असं नव्हतं ना करायला पाहिजे.
बेनकेंनी अजित पवारांसोबत राहिले, कशासाठी राहिले? ते काय गुवाहाटीला गेलते का?
गुवाहाटीला नाही गेले.
विकासाला तालुक्यात निधी आणला, विकासाची कामं कुठे?
आपण गुरुला गुरुला किती टेन्शन आलं.
ऐका, त्यांनी शरद पवारांबद्दल शरद पवारांबद्दल शरद पवारांबद्दल शरद पवारांबद्दल अतुल बेनके एक शब्द तरी अवाक्षर बोलतायत का?
एखाद्या गुरुला सोडून जायचं, एखादा गुरु तुमचा गुरु कोण आहे त्यांना जर शिष्यानी लात मारली तर चालतं का असं?
हो, पोरग मांडीवर हागलं म्हणून काय लगेच फेकून द्यायचं नाही.
अतुल बेन.
पोरग मांडीवर हागलं ना लगेच नाही का टाकून द्यायचं नाही.
नाही, पण बेनकेंनी पवार साहेबांना टीका कुठं केली? बेनके आणि पवार यांचे संबंध काय आजचे नाहीत ना.
वाणी साहेब ऐका ना, अमोल कोल्हे यांच्या घरी ज्या वेळेला अतुल शेठ बेनके आली त्यावेळेला पवार साहेब काय म्हणले, हा सुद्धा माझ्या मित्राचाच मुलगा आहे, त्याच्यामुळं फारसं काय त्यांच्यात वितुष्ट आहे असं नाही मानायचं. पण इतर कार्यकर्ते काही लोक जे बुवा अतुल शेठला बुवा वैयक्तिक पातळीवर विरोध करतात त्या लोकांचा थोडासा विरोध आहे. कोल्हे साहेबांचा विरोध असण्याचं कारण आहे थोडंसं त्या त्यांच्या इलेक्शनमध्ये त्यांनी थोडी खालच्या पातळीवर टीका केली किंवा बोलणं झालं. बोलणं म्हणजे काय वाईट बोललेलं नाहीत, पण ते झालेलं आहे, ते आम्हाला सुद्धा रुचलं नाही.
नरेंद्र, एक लक्षात घ्या, नारायण राणे सोनिया गांधींवर टीका किती करत होते?
खूप टीका केलेली आहे,
सोनिया गांधीच्या पक्षात जाऊन ते मंत्री झाले. राजकारणामध्ये थोडी टीका टिप्पणी होतेच ना.
होतच असते
कोल्हे साहेब अगोदर कुठल्या पक्षामध्ये होते तेव्हा ते टीकाच करत होते ना.
शिवसेनेमध्ये.
चला कोणाकडे कॅमेरा फिरू? चला आता कोण बोलणार आहे?
ए गणेश इकडे ये पुढे.
इकडे करा आपलं.
अच्छा, काय तुमचं म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे, जे अजित पवार गटामागं जी लोक आमदार गेलेत त्यांनी तिकडूनच तिकीट घ्यायचं आणि तिकडूनच लढाई खेळायची आणि निवडून यायचं.
म्हणजे अजित पवारांकडनं नशीब आजमावं.
आम्ही सर्वसामान्य मतदार हा जाग्यावर थांबलेला आहे.
आणि हे मंत्री, खासदार, आमदार हे पळालेले आहेत. त्याच्यामुळे यांनी हा ज्यांनी निधी आणला तर त्यांना निवडून दिलंय आपण.
म्हणजे तालुक्यात निधी आणला त्याचं काही हे नाही. निधीचे
त्यांना काय आपण काय पळून जायला नव्हतं निवडून दिलं.
नाही, बेनके पळून कुठे गेले?
मग आता अजित पवार गटा संघ कुठं गेले?
अहो ते जाऊन निधी मिळाला की नाही? म्हणजे विकास नको होता? जर बेनके तिकडे गेले नसते, निधी आला नसता, तुम्ही म्हणले असते यांना निवडून देऊन चूक झाली.
नाही, तसं नाही. ते ते आता इकडे जरी असते तरी निधी आला असता.
कसा आला असता, कसा आला निधी?
कसा निधी आला असता? कसा आला असता सांगा?
कसं काय आला?
सत्ता नसताना निधी कसा आला असता?
सत्ता नसल्यावर कसं काय निधी येईल? काहीतरी आडमुठ्यासारखं बोलू नको.
जर सत्य सत्तेमध्ये सहभागी नसल्यावर निधी कुठून
अहो त्याच्या
निधी कसं काय येईल?
येणार?
कुठून येईल तो निधी?
अहो त्याच्या अगोदर ते अडीच वर्ष सत्तेतच होते, तेव्हा निधी नव्हता नव्हता आला.
तेव्हा पवार साहेब पण सोबत होते. अहो तेव्हा कोरोना होता.
आता पळून गेल्यावर मग निधी आला
अहो चर्चा वास्तव करा, कोरोना होता का नव्हता?
होता.
मग कोरोना असल्यावर निधी सगळा मिळत होता का?
स्थगित होतं कायला उगाच चुकीचं
हो, मतदार
जे खरं ते बोललं पाहिजे, खरं ते.
पण मतदारांची निष्ठा बदलू नका हो तुम्ही.
साहेब आम्ही बदलत नाही.
नाही नाही, आमचं आमचं आहे ना, आम्ही पहिले पण शरद पवारांना माणसं मानणारे ऐका.
तुम्हाला मतदान कुठं करायचं तिकडे करा. साहेब पवार साहेब ग्रेट माणूसच आहे, आपलं काही म्हणणंच नाही, पण चर्चा वास्तव झाली पाहिजे.
हां, ग्रेट आहे ना. हां, मग ठीक आहे, ते आमदार खासदार त्यांनी निष्ठा बदलली, त्यांचं काय असेल बुवा, त्यांना काय वाटलं असेल इकडे निधी नाही तिकडे निधी लई आहे, पवारसाहेब म्हातारे झालेत लवकर, म्हणजे म्हातारे झाले माइंड नसेल चालत, पण मतदाराच्या दृष्टीने माइंड एकदम योग्य आहे अजून त्यांचा. आज शहाऐंशी वर्ष जिंदाबाद, बस.
म्हणजे शरद पवार जिंदाबाद. काय
माइंड हुशार आहे, कामाची वेग जास्त आहे आणि राजकारणात तर अग्रेसर आहे एक नंबर.
भाजपबद्दल काय मत आहे?
भाजपबद्दल.
भारतीय जनता पार्टीबद्दल काय मत आहे?
अहो नाही नाही बोलूच नका हो त्यांच्याबद्दल बोलू. त्यांना हात जोड.
आणि भाजप बरोबर आमचा अजितदादा गेल्यामुळं त्याच्यामुळं आम्ही त्या आमदाराला नाकारतो.
कोणाला स्वीकारायचं?
आघाडीत जर जो आमदार आला तर त्यांना निवडून काढू.
माऊली खंडागळेंना उमेदवारी मिळाली तर
आनंदच आहे माऊली खंडागळ्याबद्दल, दुःखच नाही मग, पण माऊली खंडागळ्याला तरी मिळाली पाहिजे.
आनंदाचे ना.
पण विषय असा आहे, भाजपबद्दल बोललं तर अख्खा शेतकऱ्यांचं वाटोळं करणारा भाजपच पक्ष आहे ना. काय नु काय चांगलं केलं तेवढं तरी सांगा बाबा भाजपने.
काय भाऊ काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, इथं फक्त ट्रॅक्टर निघालं पाहिजे, कोणी निवडून येऊ दे, बाकी नाही काय म्हणणं. ट्रॅक्टर निघू दे आमचं बाहेर, ते काय कोणी निवडून आलं तर काय इथं ट्रॅक्टर काढाय नाही येणार, त्याच्यामुळे आपलं ट्रॅक्टर निघालं.
चला आम्ही तुम्हाला मदत करतो. एक एक मिनिट यांना काय तुम्हाला काय वाटतं?
हो, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं नाही काय, त्यांचे काय ते कार्यकर्ते बघा राष्ट्रवादीचे.
नाही नाही, आम्ही तुतारीवाले, त्यामुळे काय विषय घ्यायचा नाही.
हा खूप तरी वाले.
ते
हे बघ ना, टनाटन मागे गेलं, वाढून आणणार आहे का? बांधा तिथं आता त्याला.
विशाल घ्या ओढून.
तू पण चालू कर म्हणा, पटकन उडू म्हणा. याला पुढे बांधाय पाहिजे खाली.
नाही नाही, माग बांधाय पाहिजे.
काय सर लवकर चालू त्याला.
हा, असं आहे का? तरी म्हणलं एवढं लवकर सोडला.
रोटर फोडायच लागत होता.
रोटर कसं काय
नाही रे, मी काय म्हणतो, रोटर जर सोडा
सोडायच लागत होता.
नाही जमणार रे, आणि
काय
नाही निघणार. डबल डबल ग्रीप मारली ना संपला. आतमध्ये घुसत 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 चालणार.
ते तरी निघ.
हे निघेल पण ते नाही निघायचं.
तसं काय नाही असतं, एकदा टायरात ग्रीप बसली ना.
हा पहिल्यांदा चाला ना, ठीक आहे.
भाऊ, हवा कोणाची, आमदार कोण पाहिजे?
शरद पवार देतील तो उमेदवार.
शरद पवारांनी कोणाला उमेदवारी द्यावी? सत्यशील शेरकर, शरद सोनवणे की अतुल बेनके?
तो का आपल्या पातळीचा वरचा निर्णय नाही ना.
जनमत कोणाच्या बाजूने आहे तालुक्यामध्ये?
मग अतुल बेनकेच.
अतुल बेनके. म्हणजे अतुल बेनकेंना शरद पवारांनी पक्षात घेऊन उमेदवारी द्यावी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.